नमस्कार, आज बनवूया टेस्टी आणि पटकन बनणारे तसेच जेवताना तोंडी लावण्यासाठी चटपटीत असे vangyachefry. यासाठी इथे मी दोन मोठ्या साईजची वांगी घेतलेली आहेत. आता आपण वांग्याच्या कापांसाठी लागणारा मसाला पाहून घेऊया. त्यासाठी इथे घेतलेला आहे आपण लाल तिखट, त्यानंतर घाटी मसाला, त्यानंतर हळद पावडर आणि चवीप्रमाणे मीठ. आता हे मिक्स करून असं पातळच ठेवायचं आहे, जेणेकरून ते वांग्याच्या कापांना व्यवस्थित लागेल. तर असा आपला हा मसाला इथे तयार झाला आणि आता आपण वांग्याचे काप करून घेऊया. अशा प्रकारे आपल्याला सर्व वांग्याचे एक समान काप करून घ्यायचे आहेत. तर इथे आपले वांग्याचे काप करून आले आहेत. आपण ह्यांना मसाला लावून घेऊया. तर हा मसाला दोन्ही बाजूनी वांग्याच्या सर्व कापांना लावून घ्यायचा आहे. पाहू शकतो आपण, अशा तऱ्हेने आपण सर्व कापा मसाला लावून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता आपण सर्व वांग्याचे जे काप आहेत त्यांना मसाला व्यवस्थित लावून घेतलेला आहे. इथे आपण एका प्लेटमध्ये रवा घेतलेला आहे. आता आपण ह्या वांग्याच्या कापांना दोन्ही बाजूने रवा व्यवस्थित लावून घेऊया. आणि तव्यावर शॅलो फ्राय करून घेऊया. आता आपण हे काप दुसऱ्या बाजूने पण व्यवस्थित भाजून घेऊया. तर असे आपले हे काप दोन्ही बाजूने व्यवस्थित भाजून झालेले आहेत. आपण हे काढून घेऊया आणि इतर कापही असेच भाजून घेऊया. तर तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर आपण ट्राय करा आणि चॅनलला लाईक, शेअर तसेच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसह. धन्यवाद.